तर गव्हाच्या पिठापासून पौष्टिक आणि कुरकुरीत असा हा आज आपण स्नॅक्स बनवणार आहोत. मी प्रांजली, प्रांजलीस रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. त्यानंतर एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि न चाळता हा मी गव्हाचं पीठ घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक चमच चिली फ्लेक्स घेतलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही मसाला देखील घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे आता आपण दोन चमच तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्याने मस्त असं आपलं कुरकुरीत होतो स्नॅक्स. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जेवढी आपल्याला घालायची आहे तेवढी तुम्ही घालू शकता. त्यानंतर आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही हाताने देखील मिक्स करून घेऊ शकता. तर आता हे मी दोन चम्मच आहे ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे साईडला. फक्त दोन चम्मच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण हाताने थोडंसं मळून घेऊयात आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. एकदम चपातीसारखं जसं आपण पीठ मळतो तसं देखील मळायचं नाही आहे. असं घट्ट असा गोळा आपल्याला मळायचा आहे. असं आपण थोडं थोडंच पाणी घालून मळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता छान असं आपलं मळून झालेलं आहे आणि तेल आहे ते त्यानंतर आपण अजिबात लावणार नाही आहोत. फक्त दोन चम्मच तेल घातलेलं तेवढं पुरेसं आहे. आता हे आपण साईडला ठेवूयात. आता आपण दुसरी तयारी करायला घेऊयात. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत आणि बॉईल करून घेतलेले आहेत. ते आता आपण किसून घेणार आहोत. तुम्ही हाताने देखील स्मॅश करू शकता किंवा तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही त्याने देखील स्मॅश करू शकता. तर इथे मी किसणीचा वापर करणार आहे. किसणीचा वापर केल्याने आपले जे बटाट्याचे छोटे छोटे तुकडे राहतात ते देखील राहत नाही, पूर्णपणे किसला जातो, म्हणून मी किसणीचा वापर केलेला आहे. तर इथे आपले बटाटे आहेत ते किसून झालेले आहेत. आता आपण इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तुम्हाला कांदा जर नसेल घालायचं तर तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर पाव चम्मच जिरा घातलेला आहे आणि पाव चम्मच लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर पाव चम्मच चाट मसाला घातलेला आहे. त्याने मस्त असं चटपटीत असं चव येते आपल्या नाश्त्याला. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात. पूर्णपणे मीठ असं लागेल असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे आपलं आता मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूयात.
तर आता आपण हे बाउलमध्ये जो पीठ काढून ठेवला होता त्यामध्ये पाव चमच हळद घालून घेऊयात आणि त्यानंतर एक चम्मच मी इथे तीळ घेतलेले आहेत. तीळने देखील खूप छान आपल्या नाश्त्याला चव येते, मस्त नाश्ता आपला लागतो. तर आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि इथे आता आपण पाणी घालून घेऊयात. जसं आपण वडे तळण्यासाठी जसं कोटिंग तयार करतो पिठाचं तसं आपल्याला पीठ आहे ते हे तयार करून घ्यायचं आहे. एकदम पातळ देखील नाही आणि एकदम घट्ट देखील नाही, मीडियममध्ये ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीचं ठेवायचं आहे. बघू शकता इथे आपलं पीठ आहे ते देखील तयार झालेलं आहे. तर आता इथे आपण हे पीठ आहे ते छान असं मळून घेऊयात. त्यानंतर आता आपण त्याचा गोळा तयार करून घेऊयात. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता त्याला पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण लाटणीने लाटून घेऊयात आणि जाडसर देखील एकदम लाटायचं नाही आहे, आपल्याला पातळच लाटून घ्यायचं आहे. पण एकदम चपाती जसं लाटतो तशा पद्धतीने देखील एकदम पातळ देखील ठेवायचं नाही आहे, थोडं मीडियममध्ये ठेवायची आहे आपल्याला ही चपाती आहे ती. तर आता आपण सॉस लावून घेणार आहोत. तुम्हाला शेजवान चटणी किंवा अजून दुसऱ्या कोणत्या चटण्या जर घालायच्या असतील यावरती तरी तुम्ही घालू शकता, पण इथे मी टोमॅटो केचप आहे ते लावून घेणार आहे. तर तिथे मला टोमॅटो केचप आहे ते चार चम्मच मी लावून घेणार आहे आणि थोडंसं साईडने जागा ठेवायची आहे, नाहीतर आपलं जे टोमॅटो केचप आहे ते जास्त बाहेर येणार, म्हणून आपल्याला थोडंसं साईडने जागा ठेवायची आहे. तर इथे आपलं टोमॅटो केचप आहे ते लावून झालेलं आहे. आता आपण जी भाजी तयार करून घेतली होती ती घालून घेऊयात आणि आता आपण सर्वकडे स्प्रेड करून घेऊयात. मस्त अशी सर्वकडे लागेल अशी आपण भाजी स्प्रेड करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी सर्वकडे स्प्रेड करून घेतलेली आहे भाजी. जेवढी भाजी असेल तेवढी तुमची स्टफिंग आहे ती एकदम अशी भरल्यासारखी राहील. तर इथे आता आपली भाजी आहे ती सर्वकडे पसरून झालेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने मी पसरून घेतलेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर जर नाही घातली तरी देखील चालेल, पण इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण हे फोल्ड करून घेऊयात. आधी आपण साईडने फोल्ड करून घेणार आहोत, असं आपण दाबून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या देखील साईडने दाबून घेऊयात, बघू शकता अशा पद्धतीने. आता आपण या देखील साईडने अर्ध्यापर्यंत दाबून घेणार आहोत. तर बघू शकता ह्या नाश्त्यासाठी घरचंच सामान लागलेलं आहे आणि एकदम नाश्ता सुद्धा हा आपला झटपट तयार होतो. आणि का जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सर्व साईड आहेत त्या एकदम सेम आलेले आहेत. तर आता आपण थोडंसं वरून लाटून घेऊयात.
सर्व आपण इक्वल करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि आता आपलं हे लाटून देखील झालेलं आहे. थोडंसं आता वरून पुन्हा थोडंसं दाबून घेऊयात, हलक्या हाताने एकदम दाबायचं आहे. त्यानंतर आता आपण सुरीच्या मदतीने हे कापून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तरी तुम्ही त्याच्याने देखील कट करून घेऊ शकता. तर इथे मी अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपण सर्व सा साईज आहे त्या सेम कापून घेणार आहोत. तर इथे माझे सहा स्लाइस झालेले आहेत कापून, बघू शकता एकदम इझिली कापून झालेले आहेत. बघू शकता एकदम भाजी देखील मस्त अशी भरली गेलेली आहे. तर आता आपण हे डीप करून घेणार आहोत आणि एक एक तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने डीप करून घ्यायचं आहे आणि आपल्याला डीप केल्यावरती लवकर तेलामध्ये घालायचं आहे, नाहीतर ते पातळ होईल. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर सहा चमच इथे मी तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये अशा पद्धतीने आपण सोडून घ्यायचं आहे, बघू शकता. तर जेवढ्या आपल्या पॅनमध्ये राहतील तेवढ्या आपण पॅनमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथे माझे चार पॅनमध्ये राहत आहेत, तर मी इथे चार पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत आणि मस्त असं आपण आता फ्राय करून घेऊयात. आणि गॅस आहे ते आपण एकदम स्लो ठेवायचे आहे, स्लो मीडियम करायचे आहे गॅसमध्ये मध्ये. आणि अशा पद्धतीने आता आपण पलटी करून घेतलेले आहेत. तर आता आपण मस्त असे गोल्डन ब्राऊन करून घेऊयात, असे कुरकुरीत असे करून घेऊयात. तर बघू शकता इथे आपले मस्त असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. कलर देखील बघू शकता किती मस्त आलेला आहे ते. आणि आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्यामध्ये टिश टिश्यू पेपर ठेवायचा आहे. जेवढं तेल आहे तो आपला टिश्यू पेपरवरती ऑब्झर्व होईल, म्हणजे जास्त आपले तेलकटसुद्धा होणार नाहीत. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. तर आपल्याला हा हेल्दी नाश्ता बनवायचा आहे म्हणून मी इथे शालो फ्राय करून घेतलेले आहेत.
बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने आपण करून घेऊयात.
आता आपण सर्व करून घेऊयात. तर बघू शकता मस्त असा आपला नाश्ता आहे तो तयार झालेला आहे.
तुम्ही आवाज देखील ऐकू शकता, मस्त असे कुरकुरीत आपले हा नाश्ता आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही हा नाश्ता आहे तो शेजवान चटणी, टोमॅटो केचप किंवा कोणतीही ग्रीन चटणी बरोबर सर्व करू शकता. खूप छान लागतो टेस्टला.
तर कशी वाटली ही माझी आजची नवीन रेसिपी तुम्हाला? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा
आणि फ्रेंड्स फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तो.